यातलं चंद्राचं सगळ्यात आवडतं नक्षत्र आणि सगळ्यात सुंदर नक्षत्र जर कुठलं असेल तर त्याचं नाव रोहिणी आहे. या रोहिणी नक्षत्रातच श्रीकृष्णाचा सुद्धा जन्म झाला. म्हणजे केवळ सौंदर्य नाही तर आंतरिक एक ताकद किती मोठी आहे या नक्षत्राची हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. रोहिणीताईंचा जन्म रोहिणी नक्षत्रावरचा आहे की नाही मला माहीत नाही, पण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये मात्र रोहिणी नक्षत्राचे हे सगळे गुण आहेत. तेव्हा आपण आता सन्मानित करणार आहोत मराठी रंगभूमीवरील या नक्षत्राला, अर्थात रोहिणी हट्टंगडी यांना. आणि त्यांना सन्मानित करण्यापूर्वी आज ते जे मानपत्र आपण त्यांना प्रदान करतो आहोत त्याचं वाचन करण्यासाठी मी प्रमुख कार्यवाह अजित पुरे यांना या ठिकाणी आमंत्रित करते. Films Official करणार यांची छायाचित्राच्या सोयीसाठी मी मान्यवरांना विनंती करेन की पुरस्कार प्रदान झाल्यानंतर आपण जर एका रांगेत उभे राहू शकलात तर एक संस्मरणीय छायाचित्र या निमित्ताने घेतलं.
नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सगळे पदाधिकारी आणि मायबाप प्रेक्षक, इतक्या छान छान भाषणांनंतर काय बोलावं हा जरा प्रश्नच पडतो. पण हा जो मला सन्मान दिलाय त्याबद्दल मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सर्वप्रथम खूप खूप आभार मानते. कारण बाहेर आपण कितीही चांगलं काम करून आलो तरी घरी आल्यानंतर घरच्यांच्या शाबासकीची थाप जेव्हा आपल्याला मिळते ती काहीतरी वेगळीच असते आणि तसं फिलिंग आज मला इथे येत आहे.
चौऱ्याहत्तर साली नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून मी स्नातक होऊन परत आले. तिथे नंतर नोकरीचा योग पण आला होता, निमंत्रण पण आलं होतं, पण आपल्याला परत जाऊन महाराष्ट्रातच काम करायचंय हा एक विचार होता. त्यामुळे त्या निमंत्रणाला मान न देता परत आले आणि त्याला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. चौऱ्याहत्तर ते चौ चोवीस, आणि त्या वर्षी मला हा सन्मान मिळतोय. मागे वळून पाहताना बरंच बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण काय केलंय एक्झॅक्टली, खूप काही केलंय का, का काहीच केलं नाहीये. पण आता अशी भावना होती की मी खरंच तसं काहीच केलेलं नाहीये, मी फक्त ऍक्टिंग करत गेले, माणूस समजून घेण्याचा प्रयत्न केला प्रत्येक कॅरेक्टरमधनं, वेगवेगळ्या भूमिका केल्या, वेगवेगळ्या शैलींमधून कामं केली. मला खूप मिळालं, मी प्रेक्षकांना काय दिलंय. पण जेव्हा असा विचार येतो तेव्हा आणखीन काहीतरी करायची ऊर्जा आपल्याला मिळते आणि तशी ऊर्जा आत्ता मला मिळतीये की मला हा सन्मान देऊन की तू काहीतरी केलेलं आहेस आणि अशीच पुढे जात राहा. हा या सन्मानाचा मी अर्थ समजते. आणखीन जास्त काही बोलणार नाही, पण इथेच थांबणार नाहीये जोपर्यंत हातपाय चालू आहेत, गुडघेही साथ देत आहेत तोपर्यंत मी काम करत राहणार, कुठेही कधीही कसंही, नाटक, सिनेमा, टेलिव्हिजन, कुठेही. आणि या नाट्य परिषदेच्या मेळाव्यामध्ये, कलावंत मेळाव्यामध्ये मी प्रशांतजींना असं सांगू इच्छिते की जेव्हा जेव्हा त्यांनी अर्थात प्रत्येक वेळेला मला बोलावलेलं आहे की रोहिणी आज तुला वेळ आहे का, इकडे तिकीट आलंय उद्घाटन करायचंय, तिथे येशील का, पण समहाव या नाटकामुळेच मला कुठेही जाता आलं नाहीये. चार चौघीचे प्रत्येक वेळेला प्रयोग होते, पण तरीही याच्यानंतर कधीही नाट्य परिषदेचं कुठलंही काम असेल तर मी आहे एवढंच सांगू इच्छिते. आणि दुसरं म्हणजे आता जब्बार पाटीलांनी जी एक संकल्पना सांगितली, मी इतर भाषांमधून काम केलंय म्हणून नाही, पण कलकत्त्याची बंगाली रंगभूमी किंवा कन्नड रंगभूमी या रंगभूमी तितक्याच प्रगत आहेत जितकी आपली मराठी रंगभूमी प्रगत आहे. आणि तिथं काय काम चाललेलं आहे, इतर स्टेट्समध्ये काय काम चाललेलं आहे, इतर रंगभूमीवर काम काम काय चाललेलं आहे ते पाहिल्यानंतर आपण आपल्याला जोखतो. आणि म्हणून मला वाटतं जब्बार पटेलांनी जी संकल्पना सांगितली आहे ती मला अतिशय आवडलेली आहे. आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने असा एक महोत्सव करावा जिथे इतर भाषांमधून आलेले नाटकं सादर होतील आणि त्यालाही आपण तेवढाच प्रतिसाद देऊ, ही मी इच्छा व्यक्त करते. आणि आपल्या सगळ्यांचं, मायबाप प्रेक्षकांचं त्याचे खूप खूप आभार मानते आणि अशीच मला ऊर्जा देत राहा, असंच प्रेम देत राहा जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. नमस्कार.
नमस्कार. हे मानपत्र लिहिलं आहे नाट्यसमीक्षक राजीव जोशी यांनी. धन्यवाद. रोहिणी हट्टंगडी. रंगभूमी, चित्रपट या दोन्ही क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावलेली पहिली पहिली नव्हे, एकमेवाद्वितीय मराठी कलावती म्हणून तुमचं नाव गौरवानं घेतलं जातं. जपानी काबुकी थिएटरमध्ये अभिनय करणारी पहिली आशियाई अभिनेत्री ही आपली रंगमंचीय ओळख, तर गांधी या आंतरराष्ट्रीय चित्रपटात कस्तुरबा ही महत्वपूर्ण भूमिका करणारी पहिली मराठी कलाकार आणि बाफ्टा अवॉर्ड मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री. हा तुमचा जागतिक कलाक्षेत्रातला परिचय, परंतु मराठी रंगभूमी आणि मराठी रसिक प्रेक्षकांसाठी तुम्ही आपुलकीच्या नात्याने रोहिणीताई आहात. स्वतः रंगकर्मी असलेल्या आपल्या वडिलांनी म्हणजे अनंत ओक यांनीच आपल्याला अभिनयाचे बाळकडू दिले. हौशी नाट्य स्पर्धांमधून अभिनयाची चुणूक दाखवत असताना आपला कल हा नृत्यकले नृत्यकलेकडे होता, परंतु बाबा ओक यांना इब्राहिम अल्काझींची नाटकं बघितल्यावर वाटलं की आपल्या कन्येने नाटकात करिअर करावं. म्हणूनच त्यांनी शास्त्रशुद्ध नाट्य प्रशिक्षण घेण्यासाठी आपणास नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये पाठवण्याचं ठरवलं. आपल्यातील अभिनय गुणांमुळे आपल्याला राष्ट्रीय नाट्यशाळेत प्रवेश मिळाला, शिष्यवृत्तीही मिळाली आणि तिथूनच आपल्या करिअरला वेगळं वळण मिळालं. गुरु अल्काझी सरांच्या मार्गदर्शनाने आपण तन मनाने नाट्यशास्त्राचा अभ्यास केला. अभिनयात करिअर करण्यासाठी मुंबईत आल्यावर आविष्कार संस्थेच्या चांदोडा नाटकातील मुख्य भूमिकेबद्दल आपल्याला पारितोषिक तर मिळालेच, पण प्रथम पदार्पणात नाट्यक्षेत्राचे लक्ष वेधले गेले.
एकीकडे आपले दिग्दर्शक आणि नाट्य प्रशिक्षक पती जयदेव हट्टंगडी यांच्या सोबतीने वाटचाल करत असताना डॉक्टर लागू यांच्या समवेत वसंत कानेटकरांच्या कस्तुरी मृग या व्यावसायिक नाटकात काम करण्याची संधी आपल्याला मिळाली. स्वप्नांच्या कस्तुरी मागे धावणारी अंजनी आपण रंगवलीत. पुढे पुरुषोत्तम बेर्डे यांच्या खंडोबाचं लगीन, कमलाकर सारंग यांच्या रथचक्र या नाटकातून आपण भूमिका केल्या. पण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आलेल्या विजय तेंडुलकरांच्या मित्राची गोष्ट नाटकाने तुमच्यातील अभिनय गुणांचा अनवट पैलू नजरेसमोर आला. त्या काळी समलिंगीसारखा विषय संयतपणे मांडत आपण सुमित्रा उभी केली. नंतर तुम्ही सिनेमाकडे वळलात. सर रिचर्ड ॲटनबरो दिग्दर्शित गांधी या जागतिक सिनेमातील कस्तुरबा या भूमिकेमुळे तुमच्या अभिनय कौशल्यास साता समुद्रापार दाद मिळाली. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी कस्तुरबा यांचा जीवन प्रवास दाखवण्याचं कसब वाखाणण्याजोगं होतं. कस्तुरबा यांच्या जीवनातील अनेकविध प्रसंग, सूक्ष्म कंगोरे आपण अक्षरशः जिवंत केलेत. म्हणूनच रोहिणीताई, आपणास बाफ्टा या विख्यात संस्थेने best actress in supporting role हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. असा विश्वसन्मान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय म्हणून आजही आपला आदरपूर्वक उल्लेख केला जातो. त्यानंतर तुम्ही चित्रपट क्षेत्रात अधिक प्रमाणात दिसू लागलात. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आलेल्या सारांश मधील पार्वती प्रधान या भूमिकेने आपल्याला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. छोट्या पडद्यावरील ग्लॅमर, पैसा, प्रसिद्धीच्या झोतात असतानाही तुम्ही रंगभूमीला विसरला नाहीत. व्यग्र वेळापत्रक सांभाळून छबिलदासवर नाटक करणं, शिवाय जयदेवजींसमोर समवेत अभिनय प्रशिक्षण देण्याचं कार्य आपण करत राहिलात. पैशासाठी काम करण्यापेक्षा कामातून पैसा कमावणं हे तत्व तुम्ही नेहमीच आचरणात आणलंय. म्हणूनच मराठी हिंदीच्या जोडीने कन्नड, मल्याळम, तेलुगू, तमिळ अशा भारतीय भाषांमधील सिनेमे आपण केलेत. मिळालेल्या व्यक्तिरेखा समजून घेऊन साकार करत असताना माणूस समजून घेण्याचं काम आपण निष्ठेनं केलं, आजही करत आहात. रंगभूमी हे आपले हृदयस्थ माध्यम असल्याने शूटिंगच्या चक्रातून वेळ काढून मराठी, हिंदी, गुजराती नाटकं आपण केली. तुमच्या रंगभूमीवरील अभिनय कार्य कारकिर्दीचा संगीत नाटक अकादमीतर्फे सन्मान करण्यात आला. भूतपूर्व राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते मिळालेला पुरस्कार हा आपल्यासाठी आनंदाचा क्षण, तर आम्हा प्रेक्षकांसाठी अभिमानाचा सुवर्ण क्षण होता. त्यानंतर तुम्हाला विष्णुदास भावे पुरस्काराने सन्मानित केले गेले. प्रसिद्धीच्या झोतात आणि ग्लॅमरच्या वलयात राहूनही आपण कधी परक्या वाटल्या नाहीत. व्यावसायिकतेच्या बाजारू जगातही आपण आपल्यातील आस्था, आत्मीयता जपलेली आहे. म्हणूनच अनेकांना रोहिणीताई ही आपली जवळची वाटते. चांगुणा ते कस्तुरबा वया चार चौघी असा चार दशकांचा कलाप्रवास म्हणजे आजच्या पिढीसमोर ठेवलेला जणू अनुकरणीय वारसाच आहे.
आज आपल्या तेजस्वी कारकिर्दीचा गौरव करण्यात आम्हाला असीम आनंद होतोय. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने जीवन गौरव पुरस्कार आणि हे सन्मानपत्र आपल्याला सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत. आपला नम्र प्रशांत दामले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद.